नमस्कार, आपले परिवर्तन न्यूज 24 मध्ये स्वागत आहे. आज दिनांक 30 मार्च 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदू नववर्ष व गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे आज हडपसर पुणे येथे हडपसर कलाकार महासंघ यांच्या वतीने ज्येष्ठ अभिनेते प्रशांत बोगम व कलाकार महासंघाचे अध्यक्ष श्री दत्ता दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली कलाकार गुढी व शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पुणे जिल्हा, मुंबई व संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामीण आणि शहरी भागातील कलाकारांनी या कार्यक्रमासाठी हजेरी लावली होती. कलाकारांनी शोभायात्रेमध्ये बँडच्या तालावर ठेका धरला होता व या कार्यक्रमाचा आनंद घेतला. या कार्यक्रमात चित्रपट अभिनेते, निर्माते, साहित्यिक, लेखक, छायाचित्रकार इत्यादी कलावंतांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचे प्रस्ताविक श्री प्रशांत बोगम यांनी केले, तर आभार श्री दत्ता दळवी यांनी मानले. या कार्यक्रमात असंख्य कलाकार उपस्थित होते. धन्यवाद.
आपले आराध्य श्रीराम यांनी ज्यावेळेस राक्षसाचा वध करून आपल्या अयोध्यात परत आले सीतेबरोबर, त्यानंतर त्या अयोध्यामधील सर्व लोकांनी आनंदाच्या भरात आनंद झाला म्हणून गुढ्या उभारल्या, रांगोळ्या काढल्या. त्यानंतर तेव्हापासून ह्या गुढीपाडवा सण साजरा करतो. पण
कुठे कुठे वापरायचं बॅग?
गुढीचं पूजन करून घ्या. पाच सुवासिनींच्या हस्ते या ठिकाणी कलाकार गुढीचं पूजन संपन्न होत आहे. सर्वांचे हडपसर कलाकार महासंघाच्या वतीने आणि विठ्ठलभाऊ तुपे नाट्यगृह कलाकार परिवाराच्या वतीने जे नियोजन झालं त्या निमित्ताने उपस्थित सर्व कलाकार अभिनेत्यांचे सर्वांचे या ठिकाणी हार्दिक.
चैत्र पालवीचा हा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. आपले आराध्य श्रीराम यांनी ज्यावेळेस राक्षसाचा वध करून आपल्या अयोध्यात परत आले सीतेबरोबर, त्यानंतर त्या अयोध्यामधील सर्व लोकांनी आनंदाच्या भरात आनंद झाला म्हणून गुढ्या उभारल्या, रांगोळ्या काढल्या. त्यानंतर तेव्हापासून ह्या गुढीपाडवा सण साजरा करतो. कलेची गुढी उभी करतोय, आपल्या चित्रपटाची गुढी उभी करतोय, आपल्या नाटकाची गुढी उभी करतोय. आपल्या नाटकाला, आपल्या चित्रपटाला वैभव मिळेल, आपल्या कलाकाराला कसं काम मिळेल, हा त्याच्या मागचा हेतू आहे आणि ही कलाकार गुढी उभी करण्याचा हेतू आहे, एवढाच आहे. आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे चैत्र पाडव्याचा, म्हणजे मार्च आणि एप्रिल मधला हे आपण मराठी माणूस नवीन वर्ष म्हणून साजरा करतो.
नमस्कार, मी दीपक कांबळी, बोरिवली, मुंबई. नाटक, राज्यनाट्य स्पर्धा, व्यावसायिक नाटक, सिनेमा, TV serial याचा अभिनेता. आता सध्या व्यावसायिक नाटक मुंबईत सुरू आहे, मालवणी कोंबडो आरवलो. लेखक, दिग्दर्शक, निर्माते राजीव कृष्णा रेवणकर. आता नुकतेच 4 प्रयोग झाले. कालसुद्धा आम्ही प्रयोग केला आणि त्यानंतर
हे ते कडुलिंब, कडुलिंब आणि गूळ, हे गूळ आणि कडुलिंब उष्णतेचे ऊन सुरू होतं, त्या उष्णतेमुळे कुठं तर आयुर्वेदिक जेव्हा आपण ते लिंबाचं पान खातो ते तेव्हा आपल्या थंडता निर्माण होतं आणि गूळ हे थंडतीचं प्रतीक आहे.
जेजुरीपासून 8 किलोमीटर, तिथं मी ग्रामीण भागात राहतो. इथं प्रथमतः मग कलाकार गुढी आयोजन समितीचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला इथं आमंत्रित केलं आणि गुढीपाडव्याच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. माझी इंस्टाग्रामला ID आहे दत्ता भाऊ जगताप आणि फेसबुकला दत्तात्रय जगताप. असं ग्रामीण भागात मी जॉब करतो, सगळं करतो, त्याच्याबरोबर एक कॉमेडी रील्स करतो. तुम्ही माझी ID search करा, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल सगळं. म्हणजे एक ग्रामीण भागातून पण, आणि महत्त्वाचं म्हणजे मी इथं सर्वांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी मला इथं बोलवलं, माझ्या कलेला दाद दिली. हे मंच माझ्यासाठी खूप मोठं आहे.
गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे उद्या ईद आहे, ईद रमजान ईद निमित्तही सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
मी हडपसर कलाकार महासंघाचे आभार मानतो की या परिसरातील सर्व उपजत आणि नवोदित कलाकारांना हे व्यासपीठ उपलब्ध करून देतात. त्यांच्या अंगी ज्या कला आहेत त्या कलांना वाव मिळण्यासाठी आमचे दत्ता दळवी असतील आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, हे सर्वजण त्यांना प्रोत्साहन देत असतात. त्यामुळे हडपसर परिसराचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगले कलाकार या गुणी आणि चांगले गुणवंत.
ज्येष्ठ अभिनेते.
संविधानाने वाढविली शान, विश्वात संविधानाने वाढविली शान, भक्ती आणि नीतीचा कायदा महान, भक्ती आणि नीतीचा कायदा महान, स्वतंत्र भारताचे यशस्वी अभियान, विश्वात संविधानाने वाढविली शान. स्वतंत्र न्याय समता हा बोध मंत्र झाला, भेदाभेद दानवाचा आम्ही अंत केला, दिव्यांग बाल महिलांचा विकास साधला, दिला जागवून सकलांना स्वाभिमान, विश्वात संविधानाने वाढविली शान. संघराज्य संकल्पना देशभर व्यापली, तेजपुंज दिव्य दृष्टीची ख्याती पसरली, समृद्ध देश झाला स्वप्ने साकारली, आव्हानास नवयुगाच्या मी सज्ज सावधान, विश्वात संविधानाने वाढविली शान. भक्ती आणि नीतीचा हा कायदा महान, विश्वात संविधानाने वाढविली शान, विश्वात संविधानाने वाढविली शान.
सर्वांच्याकडून शुभेच्छा देऊन झालेले आहेत. आभार प्रदर्शन एक दोनच मिनिटात आपण करूयात आणि सर्वांना एक विनंती आहे की आभार झाल्यानंतर आपण सर्वांच्या बरोबर एक फोटो काढणार आहोत. इथे तुम्हाला ज्या गुढी प्रतिकात्मक दिलेल्या आहेत त्या गुढी घेऊन आपण एक फोटो काढणार आहे. मी गुढीपाडव्याचे जे आयोजक कमिटी आहे या सर्वांचे मनापासून आभार मानतो की खूप सुंदर असा उत्सव साजरा करतात आणि या उत्सवाला नेहमीच साथ देणारे आमचे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे शंतनुजी जगदाळे असतील, आमचे महेशजी सुतार सर असतील, महेशजी ससाने सर असतील, आरू सर असतील, त्यानंतर याचबरोबर विकासजी वाघमारे असतात, कवी विनोद अष्टोळे आहेत, हरिभाऊ काळे आहेत, सामाजिक कार्यकर्ते, श्रुतिका आहे, प्रशांतजी आहेत, किचूदादा भिंगारे आहेत, सर्व गौडजी आहेत, जगदीशजी आहेत, आमचे आडसूळ आहेत, माणिक काळे सर आलेले आहेत या ठिकाणी, या ठिकाणी नंदकुमारजी आहेत, आमच्याबरोबर संजीवनी ताई आहेत, संघमित्राताई आहेत, या सर्वांनी आणि प्रशांतजी बोगम यांनी खूप मेहनत घेऊन हा कार्यक्रम पूर्णत्वास नेला आणि आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली, याबद्दल मी आपल्या हडपसर कलाकार महासंघाच्या वतीने, विठ्ठलराव तुपे नाट्यगृहाच्या वतीने आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो.
नमस्ते सर्वांना, नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गेले अनेक वर्ष बोगम दादा आणि बरेच कलाकार, निर्माते सर्वजण येऊन 14 वर्ष झाले या कार्यक्रमाला. मीही जर कंटिन्यू येत असते, पण ह्या वर्षी कलाकार थोडेसे म्हणजे काय मला वाटत नाही, पण थोडीशी खंत होती की भरपूर येत असतात. गेल्या वर्षी तर 1 ते 2 हजार लोक होते, त्यात सर्व राजकीय पण होते, कलाकार होते, तृप्ती देसाई पण आल्या होत्या, बरेच अनेक मान्यवर होते. पण ह्या वर्षी म्हणजे असं थोडंसं बघायला गेलं तर थोडीशी म्हणजे वेगळंच आहे. पण त्यातूनही आज एवढ्या म्हणजे आनंद आणि इतक्या सुरेख आणि डान्स केले, त्यात मी पण डान्स केले. आज आमच्या ह्या सर्व मंगलताई आहेत, या गायकवाड ताई आहेत, त्या दिदी आहेत, सर्वांनी इतका आनंद इतका साजरा केला. पण बोगम दादा आणि आपले नाना म्हणजे अण्णा आहेत, या यांचा पण आता दिवे नाटक निघत आहे वाटतं, तर खूप छान म्हणजे हे हडपसरांचे कलाकार आहेत, ते इतके चांगले काम करणारे आहेत. आणि आता जस्ट मला इतका चांगले पुरस्कार मिळाले आहेत. आपलं आत्ताच मला 10 तारखेला आपलं हे काय पद्मिनी हे ना काय मंदाकिनीच्या हस्ते आणि मला खूप छान म्हणजे पुरस्कार आणि मी म्हणजे जिथं हे ते मला गेस्ट म्हणून बोलवतात. आणि बोगमदादांचं आणि आमचं तर नातं एक पिक्चर फिल्मचं एक घरच्यासारखं नातं आहे. आणि मी निर्माता इथं आहेच आहे, पण बॉलिवूडमध्ये हिंदी चित्रपटामध्ये आता थोड्याच दिवसात परत आता मी आपलं शक्ती कपूर बरोबर आहे. आता त्यांचा 20 तारखेला म्हणजे मला पुरस्कार मिळतोय त्यांच्या हस्ते आणि मी पण गेस्ट म्हणून मला तिथं बोलवण्यात आले. आणि आता तुमचं कुठलं हे पत्रकार परिषद तुमचं ओपनिंग झालं आणि तुमच्या भाव्य पत्रकारांना पण एक म्हणजे सगळ्या ह्याच्यामध्ये आपण पत्रकार पण म्हणजे चांगल्या प्रकारचं काम करत असताय आणि तुम्ही जे बातम्या आणि जे कलाकारांचं चांगलं नियोजन तुम्ही दाखवत असताय आणि ह्या दाखवल्यामुळं आज सर्व भारतामध्ये प्रसिद्धी ती मिळते कलाकारांना. आणि कलाकारांना मी एवढी शुभेच्छा देते की त्यांच्या भरभराटून आणि आपल्या पत्रकारांना बी भरभराटून आपण सर्वांनी मदत केल्याबद्दल त्याबद्दल आपण नवीन वर्षाच्या आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देते. आणि माझे आपण दोन दोन शब्द ऐकून घेतलात आणि माझं मनोगत घेतलात त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी दीपक कांबळी. आज या विठ्ठल तुपे पाटील नाट्यगृहात कलाकार गुढीपाडवा सोहळा जल्लोषात मिरवणुकीत नाच वाजत नाचत गाजत संपन्न पार झाला आणि या सोहळ्याचा एक भाग मला होता आलं, त्यामुळे मी भोगम साहेब यांचा खूप आभारी आहे. त्यांनी मला आमंत्रित केलं आणि या सोहळ्यात सहभागी होऊ दिलं, त्यामुळे मी आज खूप आनंद व्यक्त करतोय. आणि या गुढीपाडव्याच्या दिवशी सर्व कलाकारांना आणि निर्मात्यांना, दिग्दर्शकांना सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतोय आणि हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आनंदाचं जावो अशी शुभेच्छा व्यक्त करतो आणि सर्वांच्या वाटचालीमध्ये त्यांना कायम यश मिळत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. Thank you.
नमस्कार, मी अभिनेता मेकअप आर्टिस्ट जगदीश चव्हाण. आज 2025 हडपसर कलाकार महासंघ गुढीपाडवा आयोजित केला होता आणि आज तो एकदम चांगल्या पद्धतीने सर्व कलाकारांच्या हस्ते सन्मानित करण्यात आला. सर्व कलाकारांना सन्मानित करण्यात आलं. आजच्या प्रमुख पाहुण्या होत्या आमच्या सन्मित्राताई गायकवाड आणि त्याचबरोबर बरेच कलाकार मंडळी हडपसरचे आज इथे उपस्थित होते. आज विठ्ठल तुपे नाट्यगृहात सर्व कलाकारांनी जल्लोषात गुढीपाडवा सण साजरा केलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला आणि आपलं जे न्यूज आहे परिवर्तन न्यूज याचे संपादक ढगे साहेब, चव्हाण साहेब यांना सुद्धा गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. मी जनकल्याण युवा विचार मंच संस्थापक अध्यक्ष पितांबर दिवार. आज ही परिवर्तनाची गुढी उभारण्याचं काम जे चित्रपट क्षेत्रातील छोटे मोठे कलाकार आणि अतिशय जोमान यांनी पाडव्याची जी शोभायात्रा काढली त्यांना शुभेच्छा. आणि येणाऱ्या काळामध्ये जी परिवर्तनाची गुढी उभारायची असेल तर सर्व समाजाला घेऊन आपण या परिवर्तनाच्या गुढीमध्ये सामील होऊ, एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.
साहित्यिक आणि या कलाकार महासंघाचा सदस्य आम्ही या ठिकाणी गेले 14 वर्ष हडपसर विभागामध्ये कलाकारांसाठी एक जे गुढीपाडवा आहे, आपला जो सांस्कृतिक सण आहे, या निमित्ताने आम्ही एकत्र येऊन सर्व कलाकारांना या ठिकाणी सन्मानित केलेलं असतं. सगळ्या ज्या कला या ठिकाणी व्यक्त होत असतात आणि सगळ्या जे ज्येष्ठ कलावंत आहेत त्यांना सन्मानित करण्यासाठी आम्ही गुढी देऊन त्यांचा सन्मान करत असतो.
तर असा हा गुढीपाडवा सण आज या ठिकाणी विठ्ठल तुपे नाट्यगृह व हडपसर विभागात जे नवीन झालेलं आहे त्या ठिकाणी आम्ही हे गुढीपाडव्याची शोभायात्रा या ठिकाणी आणलेली आहे आणि या ठिकाणी सर्व जाती धर्मातील कलाकार गुण्या गोविंदाने या ठिकाणी आज एकत्र आलेले आहेत आणि सगळे मिळून या ठिकाणी हा गुढीपाडव्याचा सण आम्ही साजरा करत आहोत. आजच्या या अशा या सणासाठी आम्ही सगळ्यांना जे काही नाट्यगृह परिवार आहे त्या मार्फत सर्वांना पुढील वाटचालीसाठी आणि जे भावी आयुष्यासाठी आम्ही त्यांना संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
तेलधुने, मुक्काम पोस्ट केडगाव. पण मी हडपसर कलाकार महासंघाचा मी सदस्य आहे. तसेच अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचा पण आजीवन सभासद आहे. परंतु आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे हा उत्सव गुढीपाडव्याच्या सगळ्यांना प्रथम शुभेच्छा देत आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत मी माझे दोन शब्द पूर्ण करतो सर, की हा आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम ठेवत असतो. सगळ्या प्रकारचे कलाकार याच्यात असतात, सगळ्या प्रकारच्या भूमिका करणारे असतात. याच्यात डायरेक्टर, प्रोड्युसर, कलाकार सगळे असतात, सगळ्या प्रकारचे असतात. त्यामुळे आम्हाला एक प्रकारचा आनंद वाटतो सर. त्याचप्रमाणे आम्हाला जे कोणी ओळखत नसतील ते सुद्धा आम्हाला अशा प्रोग्राममधून आम्हाला भूमिका देतात, आम्हाला एखादा रोल देतात. त्यामुळे आमच्या कला अभिनयाला वाव मिळतो आणि त्याच्यामुळं आमचं उत्कर्ष होतो, आमची प्रगती होते.